नुकतीच संत सेवालाल जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र संपन्न झाली. बदलापुरातही भव्य बाईक रॅलीचं आयोजन बंजारा समाजाच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये भाजपाचे माजी नगरसेवक किरण भोईर हे देखील मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी संत सेवालाल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर संत सेवालाल जयंतीचं औचित्य साधत त्यांच्या माध्यमातून एक अनोखा उपक्रम हाती घेण्यात आला होता. माजी नगरसेवक किरण भोईर हे नेहमीच विविध लोकहिताच्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. नेहमीच त्यांच्या उपक्रमांमध्ये नाविन्य दिसून येतं. संत सेवालाल जयंतीचं औचित्य साधून किरण भोईर यांनी बंजारा समाजातील तरुणांचा व त्याचबरोबर बदलापुरातील इतरही नागरिकांचा, विशेषतः सफाई कर्मचाऱ्यांचा अपघाती विमा मोफत काढून दिला. त्याचबरोबर तेरा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीत सकाळी दहा ते पाच या वेळेत गणपती मंदिर रंजन सोसायटी येथे त्यांनी सर्व नागरिकांसाठी आधार कार्ड शिबिराचं व सुकन्या समृद्धी योजना या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी नवीन आधार कार्ड काढले, त्याचबरोबर आधार कार्ड दुरुस्ती करून घेतल्या. किरण भोईर हे नेहमीच कन्यारत्नाचं स्वागत करतानाही दिसून येतात. त्यांच्या माध्यमातून जेव्हा एखाद्या घरात कन्येचा जन्म होतो तेव्हा ते त्या कन्येला बेबी किट देऊन तिचं स्वागत करतात. त्याचप्रमाणे या शिबिरातही त्यांनी सुकन्या समृद्धी योजना मोफत राबवली. किरण भोईर यांच्या माध्यमातून संपन्न झालेल्या या शिबिरामध्ये अपघाती विमा, आधार कार्ड शिबिर व सुकन्या समृद्धी योजना या सर्व योजनांचा लाभ सफाई कामगार, बंजारा समाजातील तरुण व शहरातील इतरही नागरिकांनी घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक किरण भोईर यांनी.
सर्वप्रथम सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज या बदलापूरमध्ये एक सांगायला आनंद होतो की मागील तीन दिवसापासून माघी गणेशोत्सव या निमित्ताने आपण आधार कार्ड नोंदणी शिबिर आणि जो मागील वर्षापासून आपण एक विषय हातात घेतलेला होता तो म्हणजे सुकन्या समृद्धी योजना आणि मुलींच्या जन्माचं स्वागत. तर त्यानिमित्ताने सुकन्या समृद्धी योजनेचं खातं या ठिकाणी ओपन केलं जातं, उघडलं जातं आणि तिचा पहिला हप्ता देखील आपण या ठिकाणी भरला जातो. त्यासोबत आज सेवालाल महाराज जयंती यांच्या निमित्ताने जी विमा योजना आहे जी तीनशे वीस रुपये जर भरले तर त्याला पाच लाखाचा विमा, अपघाती विमा, आणि जर पाचशे वीस रुपये भरले तर त्याला दहा लाखाचं असं कव्हर असेल. आणि तो या ठिकाणी आपण चालू केलेला आणि स-, जी तरुणाई आहे या सर्वांसाठी हा जो विमा आहे जो आपण काढला जातोय हा माझ्याकडनं त्यांच्यासाठी मोफत असेल, म्हणजे त्यांच्या सर्वांचा जो काही जो विमाचे पैसे असतील ते माझ्याकडनं भरले जातील. यासाठी आमचे मार्गदर्शक आहेत किसन कथोरे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बदलापूर शहराचे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे माजी उपनगराध्यक्ष शरदजी तेली साहेब, संजय राठोड आहेत, पिंकी आहे, शहनाज आहेत, पप्पू भोईर आहे, रामदास कदम असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दिवेकर आहेत आणि या सर्वांचा या ठिकाणी सहभाग आहे. बरीचशी तीन दिवसापासून या ठिकाणी गर्दी झाली होती या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आणि नक्कीच मला असं वाटते की आज सर्व तरुणाई आपण पाहिली असेल, या सर्वांना मी सांगितलं होतं की या ठिकाणी आपण उपस्थित राहा, आपला सर्वांचा विमा या ठिकाणी मोफत केला जाईल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.